नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. दी ahmednagar फटाका व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश जाधव यांनी राजीनामा दिल्यामुळे त्यांच्या जागी गजेंद्र राशीनकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तर उपाध्यक्षपदी सुरेश शेठ जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. असोसिएशनच्या सेक्रेटरीपदी श्रीनिवास बोज्जा, उपाध्यक्षपदी गणेश परभणे, सहसेक्रेटरीपदी अरविंद साठे आणि कार्याध्यक्षपदी शिवराम भगत यांची फेरनिवड सर्वानुमते करण्यात आली आहे. सन 2023 आणि 24ची ahmednagar फटाका व्यापारी असोसिएशनच्या कार्यकारिणीची मीटिंग पार पडली. या मीटिंगमध्ये सेक्रेटरी श्रीनिवास बोज्जा यांनी सन 2023 आणि 24चे जमा खर्चाचा हिशोब वाचून दाखवला. त्यास सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. यावेळी अध्यक्ष सुरेश जाधव यांनी त्यांच्या खाजगी अडचणीमुळे अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. नवनिर्वाचित अध्यक्ष गजेंद्र राशीनकर व उपाध्यक्ष सुरेश जाधव यांचा सर्व सदस्यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी असोसिएशनचे कार्यकारिणी सदस्य शिरीष चंगेडे, अनिल टकले, संतोष तोडकर, राजू शेठ छल्लानी, निखिल परभणे, संजय जंजाळे, विकास पटवेकर, अमोल तोडकर, उमेश क्षीरसागर, मयूर भापकर, रमेश बनकर व संजय सुराणा आदी उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.